वेडा झाला, काही दिवसांनी कागद खाणार, मनोज जरांगेंचं भुजबळांवर पुन्हा टीका. छत्रपती संभाजीनगरमधून बातमी आहे. मनोज जरांगे आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यातील वाद काही मिटता मिटत नसल्याचे चित्र आहे. दोन्ही नेत्यांकडून सतत आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. दरम्यान आज पुन्हा एकदा मनोज जरांगे यांनी छगन भुजबळ यांच्यावर खोचक शब्दात टीका केली आहे. छगन भुजबळ वेडे झालेले आहेत, त्यामुळे ते काही दिवसांनी कागदं खातील असं जरांगे म्हणालेले आहेत. जरांगे हे सध्या छत्रपती संभाजीनगरच्या एका खाजगी रुग्णालयात उपचार घेत असून याच ठिकाणी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी बोलताना जरांगे म्हणाले की सुसंस्कृतपणा तुमच्याकडून काय शिकावा, अजूनही सुधरा भुजबळ साहेब, अन्यथा तुम्हाला शॉक बसायचा. तुम्हाला जर झटका बसला तर मला खूप टेन्शन येईल. आम्हाला एवढा चांगला माणूस पागल होऊ द्यायचा नाही, याचं मला खूप वाईट वाटत आहे. काय झालं असेल काय झालं असेल बरं तुम्हाला सांगा तरी. गिरीश महाजन यांना देखील सांगितलं त्यांना घेऊन जा म्हणून, पण त्यांनी देखील भुजबळ हे वेडे व्हावे असं वाटत आहेत. एवढा मोठा माणूस काय बोलतो, कोयता कुऱ्हाडी लाठ्याची भाषा करणारे संस्कार शिकवणार आहे का? आमची संस्कृती कशाला काढता, तुम्ही तुमचं बघा, आम्ही आमचं पाहू. धनगर आरक्षणाबद्दल तुम्ही भूमिका का स्पष्ट करत नाही? काही दिवसांनी भुजबळ कागद खातील असं जरांगे म्हणाले.
आता तू यांना धरलं का? तू काय येडा आहे का काय? काय झालं भाजींचा याला जाऊन द्या राव, एक्स्ट्राच्या गोळ्या द्या भाऊ याला. आता ते बिचारे कोणाचाच मुलायजा करत नाहीत. हा, मी प्रामाणिकपणानं सांगतो, त्यांचं कामच प्रामाणिकपणानं करते, जे खरं आहे ते दाखवते. त्यांच्या काल मागायला तो मग उकरून काढणार, गप ना बाबा तू का तू आपण हाणून घेऊ का, झोप ना गप तू, तुला परत टाकी देईन मधी. काय कोणाच्या मागं लागावं, काय करावं? ते बिचारे प्रामाणिक काम. अरे लय जेड झालं बरं, मी म्हणलेलं खोटं होणार नाही. लोकांनी भजे खाऊन टाकलेले कागद, जिलाबी खाऊन टाकले, कागदच खाणार आहे ते थोड्या दिवसात. गप राय मग ऐक बिटनू एक मी बारीक पोरग आहे, मग ऐक सल्ला, तू गप झोप बिटन नको. अरे तुला काय सांग, अरे याला सांग अरे कोणीतरी. त्याचा अर्थ तिकडे नका घेऊ, मला नाही कोणी हात लावू शकत. त्याचा अर्थ नाही मी आपला सहज गावरान माणूस आहे, सहज बोलून गेलो. अर मला हात लावून सोपं आहे का या जमावर कार्यक्रम? अर मला हात लावल्यावर ते समोरच राहूच शकत नाही. तर मग ते किती असो, मग हे जात बाप म्हणून माया मागं उभा राहिली, माया म्हणून उभा राहिली, त्याला नाही भेट मी बोलता बोलता ते मराठवाडी भाषा आहे असं ते त्यात घे असं आहे ते. हे माझं शरीर साथ देत नाही उपोषणामुळं, याच्यामुळं हे असं. आणि मी सोपा आहे, ये बरं. तो म्हणला होता पाय तोडणार, त्याला चॅलेंज केलं, ये बरं तू पाय तोडायला, मी काय तू सोपं समजतो का मला? तू पाय तोड, ते येडे जाऊन त्याचं नका विषय काढू, जाऊन तिकडे ते कामातून गेलेलं माणूस ते. हा काहीच नाही, मला काय होत नाही, काही नाही, काही नाही, टेन्शन घेऊ नका कशाचंच काही नाही. ती मराठवाड्याची भाषा बोलता बोलता आपण गावात बोलत असतो बस. चलो धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.